नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण टोमॅटो, दोडका, हरभरा, मका आणि गहू बाजाराची माहिती घेणार आहोत. टोमॅटो दर तेजीत. टोमॅटो दरातील तेजी आजही टिकून होती. तोडणीला आलेल्या टोमॅटोच्या सततच्या पावसाने नुकसान झाले, त्यामुळे बाजारातील टोमॅटोचे आवकही कमी होत आहे. टोमॅटोच्या भावात सुधारणा दिसून येत आहे. गुणवत्तापूर्ण टोमॅटो अनेक बाजारात दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत विकला जात आहे, तर सरासरी दर पातळी दोन हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. यापुढील काळातही टोमॅटोची आवक कमी होणार आहे, त्यामुळे दरातही सुधारणा दिसू शकते, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. दोडका आवक घटली. बाजारात दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली, तर दोडक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे दोडक्याच्या भावातही सुधारणा दिसून आली. दोडका पिकालाही सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा फटका बसत आहे. पिकाचे मोठे नुकसान झाल्याचे शेतकरी सांगत आहेत. आवक कमी आणि चांगली मागणी यामुळे दोडक्याचा बाजार चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचला. दोडक्याची आवक आणखी काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हरभरा दर टिकून. देशातील बाजारात हरभरा दर दबावातच आहे. हरभऱ्याला मागील काही आठवड्यापासून उठाव चांगला आहे. लग्न समारंभामुळे हरभऱ्याला मागणी चांगली आहे. मात्र देशातील बाजारातील आवक वाढती आयातीचा दबाव मात्र देशातील बाजारातील आवक आणि वाढत्या आयातीचा दबाव यावर आहे. यामुळे हरभऱ्याचे दर एकाच पातळीवर टिकून आहेत. हरभऱ्याला देशातील बाजारात मागील काही आठवड्यापासून पाच हजार तीनशे ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हरभऱ्याची देशातील बाजारातील आवक पुढील काळात कमी होणार आहे, मात्र आयात कायम राहील, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मका दर स्थिर. मक्याचा बाजार मागील दोन आठवड्यांपासून स्थिर दिसत आहे. बहुतांशी बाजारातील दर पातळी टिकून आहे. बाजारामध्ये सध्या रब्बीचा मका विक्रीसाठी उपलब्ध आहे, त्यामुळे मक्याच्या दरावर काहीसा दबाव आला. सध्या मक्याला बाजारात सरासरी दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांचा भाव मिळत आहे. महत्त्वाच्या रब्बी मका उत्पादक भागातील आवक चांगली आहे. मक्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे टिकून राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे काही आठवडे मक्याच्या भावात काहीसे चढ उतार दिसू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाचा भाव टिकून. बाजारात सध्या गव्हाची चांगली आवक सुरू आहे, पण सरकार हमीभावाने खरेदी करत आहे. मध्य प्रदेश बोनसही देत आहे, तर दुसरीकडे गहू उत्पादनात अपेक्षित वाढ होण्याची शक्यता नाही, त्यामुळे गहू दराला आधार आहे. एप्रिलपासून बाजारातील आवक वाढल्यानंतरही गव्हाचे दर हमीभावापेक्षा जास्त आहेत. सध्या गहू दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. मे महिन्यात बाजारातील आवक कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे गव्हाच्या भावातही वाढ होऊ शकते, असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं आपलं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून राज्यातील बाजारभावाशी संबंधित गोष्टी सांगत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.